काय रे, काय रे, अरे बापरे. हम्म. बास बास. मामीवरचं प्रेम पाहिलं का मानसचं, मान मामीवरचं प्रेम.
अरे अरे अरे, नंबर लागला.
आज आहे मायराचा वाढदिवस. तिला नऊ वर्ष पूर्ण होऊन दहावं वर्ष लागते. आज माझ्या बाळाचा birthday आहे. तर आत्ता सकाळीच आम्ही औक्षण करून घेतोय, कारण नंतर अमावस्या लागणार आहे, म्हणजे अकरा वाजल्याच्या नंतर, म्हणजे अकरापासून अमावस्या लागते, तर परत औक्षण वगैरे करता येत नाही. त्यामुळे आम्ही तिला अगोदर तयार केलं, फ्रेश वगैरे झाल्यानंतर लगेच तिचं औक्षण करून घेतलंय, कारण नंतर फक्त केक वगैरे संध्याकाळी कट करू. आत्ता औक्षण करून घेतलं की नंतर काय औक्षण करावं लागणार नाही. त्यामुळे सकाळी सकाळी हा सगळा कार्यक्रम उरकून घेतलाय. हिचं झाल्यानंतर लगेच काहीतरी बनवायचं, म्हणजे स्पेशल काहीतरी बनवावं लागेल आज, तर त्याची तयारी वगैरे करणार आहे. तर मायरा खूप खुश होती, कारण मी तिच्या birthday साठी आले होते. माझ्या कामाच्या ह्याच्यामुळे मी काही जास्त आले नाही या एवढ्यामध्ये, पण birthday च्या निमित्तानं आले होते, तर खूप खुश होती मायरा. मायराचं औक्षण केलं, त्यानंतर आम्ही दोघींनी चहा घेतला आणि मी आणि नीलम लगेच लागलेलो आहोत इथे स्वयंपाकाला. आज काहीतरी स्पेशल बनवायचं होतं, मग आम्ही दोघींनी ठरवलं की पावभाजी करूया, लवकर पण होते आणि जास्त काही त्याच्यासाठी तयारी वगैरे करावी लागत नाही, मग दोघी पटपट करून घेऊया असं म्हणून लगेच आम्ही लागलेलो आहोत इथे कामाला. कारण मुलं पण खूप जास्त त्रास देतात, डुग्गूसुद्धा आजारी आहे, त्यामुळे आम्हाला लवकर लवकर उरकून मुलांकडे सुद्धा पाहायचं होतं. मानससुद्धा खूप त्रास देत असतो या सगळ्या आमच्या गोंधळामध्ये. म्हणजे असं वेगळं काही करायचं म्हटलं की त्यांनाच अगोदर आवरावं लागतं, त्यांचा गोंधळ पाहून घ्यावा लागतो. त्यामुळे आम्ही दोघींनी ठरवलं की आत्ता दुपारपर्यंत आपल्याला पावभाजी होईल आणि लवकर पण होईल, त्यामुळे पावभाजी करण्याचा निर्णय घेतला. इथे मम्मी खूप सारं म्हणजे भाजीपाला घेऊन आली होती पेठेतनं, आणि त्याचबरोबर ती मार्केटला गेलीच होती, तर मायरासाठी गिफ्ट म्हणून तिनं अशी काही पुस्तकं घेऊन आली होती तिच्या शाळेसाठी लागणारी. कारण तिचं म्हणणं असतं की काही वेस्ट खर्च करायला नको, काही फालतूच्या गोष्टी घ्यायला नको, जे काही कामाला लागणार आहे किंवा जे उपयोगी पडणाऱ्या गोष्टी आहेत असंच गिफ्टमध्ये तिला देऊया म्हणून तिनं पुस्तकं आणली होती, काही पेन्सिल वगैरे तिच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आणल्या होत्या आणि भरपूर सारा भाजीपाला घेऊन आली होती. तर ते मी पुढं तुम्हाला दाखवणारच आहे. आमच्या इथे भाजीपाला खूप फ्रेश म्हणजे ताजं सकाळी शेतातनं काढून आणायचा आणि लगेच तो मार्केटमध्ये येतो. तर अशा पद्धतीनं आम्हाला फ्रेश सगळं खायला मिळतं.
आणि आम्ही गेल्यानंतर आई भरपूर सारा भाजीपाला वगैरे घेऊन येत असते, कारण तिला असं वाटतं की तुम्ही शहरात राहता, मग शहरामध्ये असं काही ताज्या गोष्टी खायला भेटत नाही, तिचं असं म्हणणं असतं. त्यामुळे आम्ही गेल्यानंतर भरपूर सारं ती मुलांसाठी आमच्यासाठी काही काही वेगवेगळं घेऊन येत असते पेठेतनं. म्हणजे भाजीपाल्याला जिथे भरतो त्याला आमच्या इथे पेठ म्हणतात. तर असं सगळं आहे बघा. आणि पुढे मी तुम्हाला दाखवते की आई किती सगळं घेऊन आली होती. आणि मला जे आवडतं किंवा मी आल्यानंतर मला ज्या आवडणाऱ्या गोष्टी असतात त्याच सर्व घरामध्ये असतात. तर आम्ही गप्पा मारत मारत इथे पावभाजीची तयारीसुद्धा करत आहोत. आणि त्याचबरोबर मुलांकडे सुद्धा लक्ष द्यायचे, कारण एवढ्यामध्ये मुलं पण जास्त त्रास देत आहेत, आजारी पडतायत वातावरण खराब असल्या कारणानं. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांची काळजी घ्या. वातावरण खूप बिघडलेलं आहे, तर त्यांच्या तब्येतीकडे जास्त लक्ष द्या आणि हेल्दी त्यांना खाऊ घाला. तर हेच मी म्हणेन. तर हा व्लॉग कंटिन्यू करा, खूप छान असणार आहे. आजचा मायराचा birthday चा व्लॉग असणार आहे. आमची तयारी लगभग सगळं काही या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आत्ता मी तुम्हाला दाखवते आई किती भाजीपाला घेऊन आलेली आहे मार्केटमधनं. तिचं असं असतं की एकदाच जायचं आणि आठवडाभर पुरेल अशी भाजीपाला सगळं घेऊन यायचं. आणि तिचं नियोजन असतं, आज काय बनवायचं, रात्री काय बनवायचं, उद्या काय बनवायचं, परवा रात्री काय बनवायचं, असं सगळं असतं. आणि त्या पद्धतीनंच ते नियोजन करूनच ती भाजीपाला घेऊन येत असते. आणि आम्ही गेल्यानंतर तिला वेगवेगळं करून घालायला सुद्धा आम्हाला आवडतं. तर काही काही ती बनवत असते, कधी कधी आम्ही बनवत असतो, कधी नीलम बनवत असते. तर असं सगळं आम्ही एकमेकींना विचारून सगळं करत असतो आणि नियोजनबद्ध करायलाच आम्हाला सगळं काही कामं आवडतात. असं नाही की अचानक कुठल्या गोष्टी ठरत नाहीत आमच्या घरामध्ये, सगळं नियोजनबद्ध होतं.
लागल ना म्हणू पिडुग्या तोंडाला.
तर बघा खूप सारं आहे हे. पावभाजीची क्वांटिटी मला जास्त बनवायची होती, कारण पूर्ण दिवस हेच सगळेजण खाणार होते. तर बघा किती छान पावभाजीचा कलर आला आहे. म्हणजे आत्ता सध्या थोडंच बेसिक गोष्टीच त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर बघा पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की किती प प्रमाणामध्ये मी आज पावभाजी बनवली. तर एवढी सगळी पावभाजी बनवलेली आहे आणि पावसुद्धा भरपूर आणले होते. त्याला थोडंसं बटर वगैरे लावून मी शेकून घेत होते आणि जसं होईल तसं मी लगेच वरच्यावर सगळ्यांना खायला देत होते. खूप छान टेस्ट झालेली आहे.
काय रडतो तू? काय रडतो? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अरे काय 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 काय?
तुम्ही पाहिलंच असेल डुग्गू किती रडतोय, कारण तो थोडासा आजारी होता, त्याची तब्येत बिघडलेली होती, त्यामुळे त्यानं खूप त्रास देत होता. आणि आम्हाला लवकर लवकर उरकायचं होतं, पण मुलांचं लक्ष कुठेतरी लागावं म्हणून टी व्हीला आम्ही थोडेसे गाणे लावले होते आणि त्या गाण्यांवरतीच मानस डान्स करत होता. असं वाटत होते की मानसला गाणं कळतंय की काय, जसं गाणं वाजेल तसं त्याचं अंग हलत होतं. आम्ही खूप हसत होतो त्याच्याकडे पाहून, पण तो मस्त एन्जॉय करत होता दीदीचा birthday. त्याच्या मायराचे फ्रेंडसुद्धा आले होते, म्हणजे ज्या काही शेजारच्या मुली आहेत छोट्या छोट्या त्यासुद्धा आल्या होत्या, त्यासुद्धा मानसवरती हसत होत्या, पण मानसला काही फरक पडत नव्हता, तो त्याचा त्याचा डान्स करण्यामध्ये बिझी होता. तर या आहेत आमच्या शेजारच्या सगळ्या मुली, मायराच्या फ्रेंड आहेत, म्हणजे तिच्या शाळेतल्या कुणी जवळ राहत नाही, त्यामुळे आम्ही जवळच्या फक्त मुलींना बोलवलं होतं birthday साठी.
कारण्या तिथं ईशा इथं बस, उठ.
पप्पा ह्याला पण घ्या ना तिकडं, हा कसा करतोय. केक खायचं तुला
मायराचे फ्रेंड.
अहो दाजी, बंद करा.
अरे
म्हणू बस ना बाबू, दिदू सोबत बस, चल बस ना.
तिथं रील्स असती ती टाकती ह्याला.
जवळ जवळ केक पर्यंत.
थांब, थांब. दाजी दाजी, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडेच बघा, इकडेच बघा माझ्याकडे.
काय करणार आहेस बाबा तू?
आता एक एकच ह्याच्यात म्हण. हा, चलो म्हणा, फुकव.
हम्म हा काढला. आजी काय म्हणते बघ.
चल तुला चारते मी जरा.
म्हणू नको.
नको नको.